हा ये बघ, इकडे बघ, इकडे बघ.
मंगल
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज 7 दिवसाचे गणपती आहेत, विसर्जन होणार आहे आणि आज सकाळपासून बघतोय खूप जास्त पाऊस आहे आणि आता थोडंसं थांबलाय पाऊस, नाहीतर सकाळपासून जोरात पाऊस. डायरेक्ट गाडी आली आपली, तर आपला मोठा गणपती आहे घरचा आमच्या, तो आता गाडीमध्ये बसवायचा आहे. तिथून आपण डायरेक्ट नदीपर्यंत विसर्जन कसं होणार आहे आणि कोकणातील विसर्जन कसं होणार आहे ते आपल्या चॅनलवरती नक्कीच बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला आपण जाऊया डायरेक्ट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती गणपती गेले
मोरया गावाला
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल
इथे बघ ना, इथे
गाडी पुढे गेला
हा
इकडे बघ ना, इकडे बघ ना.
आम्हाला मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती
मोरया
मोरया रे बाप्पा
बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मोरया मोरया
बाप्पा मंगल मूर्ती हातवर काय गणपती बाप्पा बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया
मोरया मोरया मोरया मोरया मोरया.
मोरया
मजा नाही यार आहे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
आवाज द्या ए सावकार
हे नाच आहे नाच.
कार्तिक, परत पाण्यात जाऊ नको.
पाणी जोरात आले. हा गबर मध्ये ठेव. आलेले आहेत बघा विसर्जन करायसाठी. हा आता आम्ही नदीवर आलोय डुबक्या मारायला.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती मोरया.
वंश हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
गणपती बाप्पा बोल मोरया, मोरया बोल, मोरया बोल.
हा हे बघ, इकडे बघ, इकडे बघ. गेला चेंज.
चल पाण्यात उडी मारून ये.
पाणी खूप आहे यंदा. लावलं, अजून काय बाकी राहिलंय काय?
मी नाही लावलाय, मी पण नाही लावलाय.
तो गप. गाईस, आता आम्ही आलेलो आहे विसर्जनला. बघा गणपती विसर्जन
गेला गेला गेला. पकड पकड.
झालं. हा सगळ्यांना घेतोय. हा सगळ्यांना घेतोय.
हरे राम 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 हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया.
ए साइड. ए बंटी, बंटी, खोबरा फोडू काय? काय सांगता तुला? होताच काय बाहेर पाणी वाढलंय दिसतंय काय तुला? लात मारेल काय नाही काढत तुझा.
झालं बाजूला झालं.
ए पुढे जा.
ए इकडे बघा, इकडे बघा. ए प्रीतम इकडे बघ.
पाणी वाढलं, पाणी वाढलं, विसर्जन झालेलं आहे. जा उडी मार, एक उडी मार, जा ना उडी मार ना.
पूर्वी.
दुसरे ठराव पडतायत. आई जाऊ.
रियाजला चढवा आमच्या वरती.
ए गोल गोल गोल. अयो व्हिडिओ बघता कशी काढली सर.
अरे ते सगळी.
याच्यात टाक, याच्यात थोडी द्या, याच्यात थोडी लाडू कडा. हा लक्षात पड, एक नंबर एक नंबर. हा चमटव चमटव चमटव. हा ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका, हा ह्याच्यात टाका, चला ह्याच्यात टाका, थोडासा ह्याच्यात टाका.
आप्पा येते टाका. एक फल बल दे, एक फल दे.
हा हा ह्याच्यात टाका. फोड फोड फोड. आपट आपट आपट. हा शाबाश आपट. हा कोण आहे? आपट शाबाश. हा फुटला फुटला फुटल फुटल. शाबाश. फोड फोड फोड. थोडस मी घेतो जरा नाचतो. हा चला आता आम्ही निघालेलो आहे विसर्जन करून. आता आम्ही निघालेलो आहे.
आणि कुठे घालणार तो?
अम्मांचं बॉय. चला
हाय.
चला थांबा. चला गणपती गेले गावाला. आता आम्ही चाललो, पाऊस जोरात आलेला आहे आणि आता विसर्जन झालेलं आहे आमचा. आणि कसं माहिती आता गणपतीचं विसर्जन झाल्यामुळे आम्हाला थोडंसं नर्वस वाटतंय, कारण आम्ही त्या भेड्याजवळ उभं राहत आहोत. वासाडा पाऊस पण आला आहे. आता काय जो कॅमेरा भिजणार आहे आमचा. आता आम्ही थांबलेला इकडे, जो थंडी लागायला लागली जाम. आता हे बघा, हे 7 दिवस नाचायचे हे पूर्वी पूर्वी आणि उर्वी.
मा नाव विसरलास काय रे?
Sorry sorry sorry. चला ए ए चला. हा ना गणपती विसर्जन होता तर हा बघा बघा पावसाची मजा घेत आहे सगळे, मस्त मजा एकदम. बघ पावसाची मजा घेत आहे एकदम पूर्ण. यो भिजते. तू नाव काय तुझा? सोनाक्षी. भिजतेस काय पावसात? मजा येते, आवडला माझ्या. ही बघ तुझं नाव काय? पिऊ. काय बोलतेस? हाय गायस. आता पिऊ बघा कशी नाचते ती बघा.
आम्ही चाललेलो आहे आणि पाऊस बघा किती आहे.
हा द्वाराचा पाऊस मस्त.
विसर्जन करून आलेला आहे आणि मुसळधार पाऊस आलेला आहे. आता एवढ्या मुसळधार पावसात आम्ही चाललो
हे बघा
गार
होता घरी
बाई आले.
लागतंय मंडळी, लय गार लागतंय.
आणि जाम थंडावलेला आहे एकदम. थंडी बिंडी जाम पडली एकदम जोरात. काय आलं माहिती आहे काय आलं, मी चुकीची उडी टाकली आणि जो
पण गणपती खाली, गणपतीला पाय लागत होतो ना, पाय त्याला लागत होतो म्हणून खाली जायला गेलो ना, जास्त खाली जायला गेलो.
हा
मग कसं बघा.
कुठं हा गेलो तू कुठं?
म्हणजे पावसात भिजायला.
गणपती विसर्जन सांग.
हा विसर्जन. आता आम्ही आलो घरी. हे बघा
मित्रांनो, लय गार लागते हो, मरणाचा पाऊस आहे.
लय थंडी आणि पाणी एवढा होता ना तर दगड लागले पाण्याचं काय समजलं नाही.
पाय फाटलेत नुसते खाली.
पाय आलं फाटले, बिना छपरीचे गेला होता. मित्रांनो, आमच्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला, बाय बाय, टेक केअर.